आज आपण एका खूप मोठ्या अफाट विषयाच्या मुळाशी जाणार आहोत.
नमस्कार.
अगदी सुरुवातीच्या मानवापासून ते पहिल्या मोठ्या संस्कृती कशा तयार झाल्या इथपर्यंतचा प्रवास.
हो, खरंच.
आपल्याकडे काही नोट्स आहेत ज्यात या हजारो वर्षांच्या प्रवासातले महत्वाचे टप्पे आहेत.
हो, हा प्रवास खरंच खूप मोठा आहे. म्हणजे माणूस कसा उत्क्रांत झाला, त्याने कोणती साधनं वापरली, तो जगायला कसा शिकला आणि मग हळूहळू त्यांनी मोठे समाज कसे उभे केले, हे सगळं या नोट्सच्या आधारे आपण जरा उलगडून बघूया.
बरोबर. हम्म.
थोडक्यात सांगायचं तर मानवी इतिहासाची जी पहिली पानं आहेत ना, त्याची ही एक झलक म्हणता येईल.
नक्कीच. आणि आपला प्रयत्न हाच राहील की या सगळ्या माहितीतून नेमकं काय महत्वाचं आहे ते समजून घ्यायचं.
हो, म्हणजे या सगळ्या प्रवासाचा अर्थ काय लागतो? सुरुवात अर्थातच इतिहास म्हणजे काय या अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया.
आपण भूतकाळाबद्दल बोलतो खरं, पण तो समजून घ्यायचा कसा?
अगदी कळीचा प्रश्न आहे हा. इतिहास म्हणजे फक्त जुन्या घटनांची यादी नाहीये.
नाहीये.
नाही, तर त्या घटनांची चिकित्सा करून, म्हणजे काय म्हणतात त्याला, विश्लेषण करून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुराव्यांच्या आधारे केलेली मांडणी.
अच्छा, पुरावे.
हो, पुरावे. हे पुरावे म्हणजे काय, तर त्या काळातल्या माणसांनी वापरलेल्या वस्तू असतील किंवा त्यांनी बांधलेल्या वास्तू, घरं, मंदिरं, काहीही.
हम्म. ओके.
इतकंच नाही तर अगदी मानवी आणि प्राण्यांचे जे अवशेष सापडतात ना, हाडं वगैरे, तेही महत्वाचे पुरावे ठरतात.
हां. हं. म्हणजे हे सगळे तुकडे जोडून आपण भूतकाळ उभा करतो.
अगदी. या सगळ्या तुकड्यांना जोडून भूतकाळातलं जीवन कसं असेल याचा अंदाज बांधला जातो. आणि हे जे काम आहे ना, हे अवशेष शोधणं, त्यांचा अभ्यास करणं, त्यालाच पुरातत्वशास्त्र म्हणतात.
हम्म. पुरातत्वशास्त्र, आर्किओलॉजी. म्हणजे इतिहास हा पुराव्यांवर आधारित असतो. शोधलेल्या वस्तू भूतकाळाच्या साक्षीदार असतात असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
पण मग त्या वस्तू किंवा घटना कधी घडल्या हे कसं कळतं? म्हणजे काळ मोजणं तर गरजेचं आहे ना, नाहीतर सगळा गोंधळ होईल.
निश्चितच. वेळेचा संदर्भ नसेल तर घटनाक्रम कसा लावणार? आपण सध्या जी कालगणना सर्रास वापरतो की नाही?
हो, इसवी सन.
बरोबर, ती आहे इसवी सन. याची सुरुवात येशू ख्रिस्ताच्या जन्मापासून मानली जाते. म्हणून इसवी हा शब्द येशूशी संबंधित आहे.
अच्छा, म्हणून इसवी.
हो, आणि याच्या आधीचा जो काळ आहे तो आपण इसवी सन पूर्व किंवा बी सी असं मोजतो. म्हणजे शून्य वर्षापासून मागे मागे जातो आपण.
हम्म.
पण गंमत म्हणजे जगात फक्त हीच एक पद्धत नाहीये.
नाहीये, अजून आहेत.
हो, तर आपल्या भारतातच बघा ना, विक्रम संवत, शालिवाहन शक या कितीतरी जुन्या कालगणना आजही लोक वापरतात.
हो हो, ऐकलंय मी.
आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये राज्याभिषेक शक नावाची स्वतःची स्वतंत्र कालगणना सुरू केली होती.
अरे वा!
तसंच पारशी समाजात शहेनशाही नावाची कालगणना वापरली जाते. म्हणजे वेगवेगळ्या संस्कृतींनी आपापल्या महत्वाच्या घटनांवरून काळ मोजायला सुरुवात केली.
किती वेगवेगळ्या पद्धती! पण मला एक प्रश्न पडलाय. समजा एखादी वस्तू सापडली जी हजारो वर्षांपूर्वीची आहे, म्हणजे अगदी या सगळ्या संवत शकाच्याही खूप आधीची.
हं.
तिचं वय कसं ओळखायचं? म्हणजे ती नेमकी किती जुनी आहे हे कसं ठरवणार?
हां, बरोबर. तिथे मग आपल्याला विज्ञानाची मदत घ्यावी लागते.
सायन्सची?
हो. कर्ब चौदा विश्लेषण किंवा जास्त प्रचलित नाव आहे carbon fourteen dating.
Carbon fourteen dating, ऐकला हे नाव.
हो, विलार्ड लिबी नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी याचा शोध लावला. या पद्धतीने काय होतं की जे सेंद्रिय अवशेष असतात, म्हणजे लाकूड, कोळसा, हाडं, धान्य.
म्हणजे जे कधी काळी जिवंत होतं ते.
अगदी बरोबर. त्यांचं वय काढता येतं. कसं? तर त्या वस्तूमध्ये कार्बन फोर्टीन नावाचा एक किरणोत्सारी समस्थानिक असतो.
हम्म.
त्याचं प्रमाण मोजलं जातं आणि त्यावरून ती वस्तू किती जुनी आहे हे कळतं. साधारणपणे साठ हजार वर्षांपर्यंतच्या वस्तूंचं वय यामुळे समजू शकतं.
साठ हजार वर्ष, कमाल आहे.
हो, आणि याच तंत्रज्ञानामुळे आपल्याला मानवाच्या त्या अतिप्राचीन इतिहासाची दारं खऱ्या अर्थाने उघडता आली.
म्हणजे या पद्धतींमुळेच आपण आता मानवाच्या उत्क्रांतीच्या इतक्या जुन्या टप्प्यांबद्दल बोलू शकतो?
नक्कीच.
तर मग याच उत्क्रांतीच्या प्रवासाकडे वळूया का? नोट्समध्ये सुरुवात कुशल मानवापासून केली आहे, होमो हॅबिलिस.
हो, होमो हॅबिलिस हे लॅटिन नाव आहे. याचा अर्थच आहे हातांचा कुशलतेने वापर करणारा मानव.
कुशल मानव.
हा महत्वाचा आहे, कारण कारण हा पहिला ज्ञात मानव आहे ज्याने दगड वापरून जाणीवपूर्वक हत्यारं बनवली.
म्हणजे विचारपूर्वक हत्यारं बनवली.
हो, अगदी साधी होती ती हत्यारं, ओबडधोबड. दगडावर दगड आपटून फक्त धार तयार केली होती, पण गरजेनुसार दगडाला आकार देणं ही उत्क्रांतीतली खूप मोठी उडी होती.
खरे.
याचे अवशेष पूर्व आफ्रिकेत सापडलेत, तांझानिया आणि केनियामध्ये.
हम्म.
लुई लिकी नावाचे जे शास्त्रज्ञ होते ना, त्यांनी या प्रजातीचं नामकरण केलं.
हम्म. पहिला कारागीर म्हणायचा का त्याला?
बरं, यानंतर येतो ताठकण्याचा मानव, होमो इरेक्टस.
हम्म.
नावावरूनच कळतंय, हा आता सरळ उभा राहू शकत होता.
अगदी बरोबर.
इरेक्टस म्हणजे ताठ उभा राहणारा.
हम्म.
हा हॅबिलिसपेक्षा अनेक बाबतीत पुढे होता.
कसा?
एकतर तो जास्त चांगली, म्हणजे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तोडून धार केलेली हत्यारं बनवू शकत होता, जसं की हातकुराड.
अच्छा.
पण या टप्प्यावरची सगळ्यात सगळ्यात क्रांतिकारक गोष्ट म्हणजे अग्नीचा वापर.
अग्नी?
हो, होमो इरेक्टसला अग्नी नियंत्रित करून वापरायला जमायला लागलं होतं.
हे खूप महत्वाचं आहे हा.
बापरे, अग्नीचा वापर या एका गोष्टीने किती फरक पडला असेल नाही?
प्रचंड. विचार करा, संरक्षण मिळालं हिंस्र प्राण्यांपासून, रात्री प्रकाश मिळाला, थंडीपासून ऊब मिळाली.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अन्न शिजवून खाता येऊ लागलं असेल.
अगदी. आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. अनेक शास्त्रज्ञ मानतात की अन्न शिजवून खाल्ल्यामुळे ते पचायला सोपं झालं आणि त्यातून मिळणारी ऊर्जा वाढली.
हम्म.
ही जी वाचलेली ऊर्जा आहे ती कदाचित मेंदूच्या विकासासाठी उपयोगी पडली असेल.
हो, शक्य आहे.
अग्निवरचा ताबा हा मानवी संस्कृतीच्या विकासातला एक प्रचंड मोठा मैलाचा दगड होता आणि याचे पुरावे फक्त आफ्रिकेत नाही मिळालेत.
कुठे कुठे मिळालेत?
आशिया आणि युरोपमध्येही मिळाले आहेत. याचा अर्थ काय, तर होमो एरेक्टस हा आफ्रिकेच्या बाहेर पडून जगभर पसरला होता.
वाव, काय थक्क करणार आहे हे सगळं. बरं, उत्क्रांतीत यापुढे येतो शक्तिमान मानव. त्याला निएंडरथल मानव असंही म्हणतात. हे निएंडरथल नाव कसं आलं?
सोपं आहे. याचे पहिले अवशेष जर्मनीमधल्या निअँडरथल नावाच्या दरीत मिळाले.
अच्छा, जागेवरून नाव आहे.
हो, म्हणून हे नाव. हा शरीरानं हष्टपुष्ट दणकट होता. त्याची हत्यारही आधीच्या मानवांपेक्षा जास्त प्रगत होती. तो मुख्यत्वे गुहांमध्ये राहायचा.
हम्म. देह टाकून देण्यापलीकडे काहीतरी विचार होता त्यांच्या मनात.
बरोबर.
मृत्यूविषयीची काहीतरी जाणीव किंवा भावना.
अगदी. हा दफनविधी काय सुचवतो? तर त्यांच्यात अमूर्त विचार करण्याची क्षमता विकसित व्हायला लागली होती. कदाचित मृत्यूनंतरच्या जीवनाची अगदी अस्पष्ट का होईना, पण काहीतरी कल्पना असेल किंवा मृतांविषयी काही भावना असतील.
हम्म.
हे सगळं त्यातून व्यक्त होत असावं. मानवी जाणीवांचा विकासातला हा एक महत्वाचा टप्पा आहे.
खरंय, खूप खोलवर विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. आणि मग मग आला बुद्धिमान मानव, होमो सेपियन. सेपियन म्हणजे बुद्धिमान.
होमोसेपियन म्हणजे विचार करणारा मानव.
नोट्समध्ये युरोपात सापडलेल्या या माणसाला क्रो मॅग्नन असं म्हटलंय.
हो, फ्रान्समध्ये क्रोमॅग्नॉन गुहेत याचे अवशेष सापडले म्हणून त्याला ते नाव पडलं. पण हा होमोसेपियनच. याचा मेंदू निअँडरथलपेक्षा मोठा होता आणि अधिक कार्यक्षम होता.
त्यामुळे काय झालं?
त्यामुळे त्याची विचारशक्ती, त्याची आकलन क्षमता खूपच वाढली. तो जगभर पसरला. त्याने भाषा अधिक विकसित केली.
भाषा?
हो, त्यामुळे संवाद साधणं सोपं झालं, एकत्र येऊन योजना आखणं शक्य झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे देणं सोपं झालं.
हम्म.
तो अप्रतिम चित्र काढू लागला. गुहांमध्ये आपण बघतो ना?
हो, ती गुहाचित्र, अल्तामिरा, लास्को.
अगदी. तसंच तो नाजूक कलाकुसरीच्या वस्तू बनवू लागला. त्याची हत्यारं आणि अवजारं तर खूपच प्रगत झाली. खूप व्हरायटी आली त्यात. कामाला जास्त उपयोगी पडणारी बनली.
म्हणजे काय काय बनवत होता तो?
दगडाबरोबरच तो हारांपासून, हस्तिदंतांपासून सुईसारखी नाजूक अवजारही बनवत होता, शिवण्यासाठी वगैरे.
बापरे, सुई! म्हणजे कला, भाषा, प्रगत अवजारं सगळं झालं.
आणि यानंतर आपण येतो आजच्या मानवाच्या अगदी जवळ, म्हणजे प्रगत बुद्धीचा मानव, होमो सेपियन सेपियन. हाच तो आधुनिक मानव.
अगदी. होमोसेपियन सेपियन म्हणजे आपण, आपली प्रजाती. याची विचार करण्याची क्षमता सर्वोच्च पातळीवर पोचली.
हम्म.
आणि याच टप्प्यावर मानवाने दोन अत्यंत क्रांतिकारक शोध लावले, शेतीचा आणि पशुपालनाचा.
शेती आणि पशुपालन.
हो, या शोधांनी मानवी जीवन अक्षरशः पूर्णपणे बदलून टाकलं. हजारो वर्षांपासून जे ज्ञान जमा झालं होतं, जे अनुभव आले होते आणि बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्याची जी क्षमता होती, या सगळ्यामुळे त्याच्या शरीररचनेत आणि जगण्याच्या पद्धतीतही सतत बदल होत राहिले.
हम्म हम्म.
आणि हे बदल एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कसे जातात याचा अभ्यास आज अनुवंशिकता शास्त्र म्हणजे जेनेटिक्स करतं.
काय विलक्षण प्रवास आहे हा! म्हणजे प्रत्येक टप्प्यावर माणूस निसर्गावर आणि स्वतःच्या मर्यादांवर मात करत पुढे गेलाय.
हो ना.
ह्या कालखंडाला अश्मयुग म्हणतो.